येत्या 20 दिवसात manoj jarange पाटलांच्या जीवाला धोका, मराठ्यांचा सगळ्यात मोठा चेहरा आणि तोच टार्गेट केला जाणार आहे का? जरांगे पाटलांच्या जीवाला धोका नेमका कुणापासून असू शकतो? येणारे 20 दिवस खरंच संवेदनशील आहेत का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टी खरं तर व्हायरल होताना पाहायला मिळतात. आता हा व्हिडिओच पहा.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या जीवाला येत्या 20 दिवसांमध्ये 100% धोका आहे. 20 दिवस खूप संवेदनशील आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नीट समजून घ्या आणि शेअर करा. सगळ्यात आधी संतोष देशमुख, आतिश गायकवाड, प्रवीण गायकवाड आणि हल्लीचे घाडगे पाटील, एक एक करून मराठा समाजाचे जे पण मोठे चेहरे आहेत त्यांच्यावरती जीव घेणे हल्ले केले गेले आहेत. त्यांना एक प्रकारे टार्गेट केलं आहे आणि कदाचित समाजाकडनं येणाऱ्या प्रतिक्रिया नोंदवल्या गेल्या आहेत. दुर्दैवाने मराठा समाजाने या सगळ्या हल्ल्यांचा जेवढ्या तीव्रतेने निषेध करणं अपेक्षित होतं मराठा समाज म्हणून, त्या तीव्रतेने हा निषेध नोंदवला गेला नाहीये. आता हे सगळे परिणाम दुर्दैवाने यांचा अभ्यास केला गेला असेल आणि पुढची आखणी केली गेली असेल आणि पुढचं टार्गेट असेल कदाचित मराठ्यांचा सगळ्यात मोठा चेहरा माननीय संघर्ष योद्धा manoj jarange patil. येथे 20 दिवस आपल्याला पाटलांच्या जीवाला एकदम जीवानिशी जपायचं आहे.
या व्हिडिओमध्ये येत्या 20 दिवसात manoj jarange पाटलांच्या जीवाला धोका असल्याचं खरं तर बोललं जात आहे. संतोष देशमुख, प्रवीण गायकवाड, घाडगे पाटील अशा पद्धतीचे मराठा समाजातील जे चेहरे होते त्यांना टार्गेट करण्यात आलं किंवा त्यांच्यावरती जीवानिशी हल्ले करण्यात आले आणि आता पुन्हा या सगळ्या परिणामांचा अभ्यास करून जरांगे पाटील या चेहऱ्याला टार्गेट केलं जाणार आहे का? मराठा समाजातला हा सगळ्यात मोठा चेहरा आणि येत्या 20 दिवसात या सगळ्या गोष्टींविषयी संवेदनशील काही बातमी ऐकायला मिळू शकते का, अशा पद्धतीचा अंदाज खरं तर व्यक्त केला जातोय. मात्र manoj jarange patil हे नाव नाही तर manoj jarange patil ही ओळख आहे. मराठा बांधवांना मिळालेले प्रामाणिक नेतृत्व म्हणजे जरांगे पाटील आहे. जरांगे पाटलांच्या केसाला जरी धक्का लागला तरी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल यात तीळ मात्र शंका नाही. manoj jarange patil म्हणजे संपूर्ण मराठ्यांचं हृदय असल्यासारखं आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या जीवावर कुणी उठल याची तरी सध्या शक्यता दिसत नाही. मात्र काही दिवसात manoj jarange patil आता मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. 26 तारखेला जरांगे पाटलांची मुंबई वारी खरं तर निघते आहे. या निमित्तानं ते आंतरवली सराटीमधून थेट मुंबईच्या दिशेनं निघत आहेत आणि येत्या 29 ऑगस्टला manoj jarange patil मुंबईच्या आझाद मैदानावरती पोहोचणार असल्याचं बोललं जात आहे. त्या ठिकाणी जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. मराठा समाजातील काही उरलेल्या मागण्या ज्या आहेत तर त्या मागण्या घेऊन जरांगे पाटील या आझाद मैदानावरती बसणार आहेत. हा मराठा आरक्षणाचा लढा तितक्या तीव्रतेने लढण्यासाठी manoj jarange patil आता सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी वेगवेगळे दौरे सुद्धा सुरू केले आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती जरांगे पाटील सध्या आहेत आणि त्यानिमित्तानं पुन्हा महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटवलं जात आहे. जरांगे पाटील मराठ्यांची मोठ बांधताना पाहायला मिळतात. मराठा बांधवांना जाऊन गावाखेड्यात जाऊन आव्हान करतायत, आता नाही तर कधीच नाही, गणपती सोबत घ्या, वाटेल ते करा आणि एवढा वेळेस स्वतःचं ताट बाजूला सारून जेवतं ताट बाजूला करा, परंतु पोरांच्या भविष्यासाठी मुंबईला चला, अशी साथ जरांगे पाटील घालताना पाहायला मिळतात. याच पार्श्वभूमीवरती जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.